दिवसभरात पावसाचे प्रमाण कमी असले तरी अनेक ठिकाणच्या बंधाऱ्यावरील पाण्याची पातळी पाच ते सात फुटाने कमी झाल्याचे दिसून येत आहे. यामध्ये पुन्हाळ तिरपण हा जुना बंधारा अद्यापही पाण्याखाली आहे. या ठिकाणी पाच फुटाने पाणी पातळी कमी झाली आहे. तर बरकी बंधाराही पाण्याखाली असून या ठिकाणी पाण्याची पातळी सात फुटाने कमी झाली आहे. आज दिवसभरात पावसाने बऱ्यापैकी उघडीप दिली असली तरी पाणी पातळी अगदी कमी प्रमाणात घट झाल्याचे दिसत आहे. बरकी बंधारा पाण्याखाली असल्याने कोणीही धबधबा पाहण्यासाठी येऊ नये असे आवाहन शाहूवाडी पोलिसांनी केले आहे. तर कोल्हापूर बाजारभोगाव हा रस्ता अद्याप बंद असल्याने पोहाळवाडी या मार्गे पर्यायी वाहतूक सुरू करण्यात आली असून या ठिकाणी अर्धा ते एक फूट पाणी कमी झाले आहे. त्यामुळे नागरिकांनी व प्रवाशांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा असे आवाहन बाजारभोगाव महसूल विभागाने केले आहे.
आज पावसाची उघडीप असल्यामुळे रस्त्यावर पाणी पातळी कमी झाली असून बरकी धरणावर अद्यापही पाणी आहे. त्यामुळे कोणीही पर्यटकांनी बरकीकडे फिरकू नये असे आवाहन शाहूवाडी पोलिसांनी केले आहे. धन्यवाद. आनंद किरणकर, पत्रकार.